धुळे शहरातील कर्तव्यदक्ष नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ म्हणजेच बौद्धवासी अंजनाआई उंदाशिरसाठयांच्यास्मरणार्थ नवनिर्मिती संस्थेस यावेळेस सप्रेम भेट म्हणून गरीब गरजू महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून शिलाई मशीन वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रम हा साक्री रोड बाबासाहेब आंबेडकर पुतळा आवारात संपन्न झाला. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट, भावी नगरसेविका पूनमताई शिरसाट, सौ कुसुमताई शिरसाट, नेहरू युवा केंद्राचे समन्वयक अतुल निकम साहेब, सौ कविता निकम, एम एस डब्ल्यू प्राचार्य जे बी आडसुडे, प्राध्यापिका रचना आडसुडे, प्राध्यापिका प्रीती वाहने, राहुल आहेर, नवनिर्मिती संस्थेचे अध्यक्ष शहाजी शिंदे, प्रकल्प समन्वयक निलेश पगारे, पूजा कासारे, बुधा बिराडे, कीर्ती बिराडे व एम एस डब्ल्यू विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जितूभाऊ शिरसाट हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. अनेक सामाजिक उपक्रम ते राबवित असतात. गोरगरीब जनतेस घरकुल वाटप करणे, आरोग्य शिबिर घेणे, गोरगरीब जनतेचे अडीअडचणी प्रश्न सोडविणे असे अनेक विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम ते राबवून समाजकार्य करण्याचा ते प्रयत्न करीत असतात. अशा प्रकारच्या त्यांच्या या कार्याने अनेक मातब्बरांच्या छातीत धडकी भरत असते.
जमलेला आहे त्यांनी आधी एकदा जोरदार जय भीम म्हणावं, जय भीम. आणि स्वतःसाठी जोरदार अगदी टाळ्या होऊन जाव्यात, जोरदार टाळ्या वाजवाव्यात. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्यामुळे घेतो तो श्वास आणि खातो तो घास, असे आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः मी अभिवादन करते. ज्यांनी ओळखलं होतं की समाजामध्ये जर समाजाची प्रगती करायची असेल आणि होणार असेल तर आधी बहुजन समाज हा शिकला पाहिजे, आणि म्हणून असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पत्नी शिकवले. आणि आज ज्या महिला ताठ मानेने उभ्या आहेत त्यांच्यामुळे शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्याच पुण्याईने, त्यांच्याच कृपेने आज ज्या माता भगिनी इथे बसलेल्या दिसत आहेत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही विचारांना मी प्रथमतः अभिवादन करते.
आजचा जो कार्यक्रम आहे अतिशय आगळा वेगळा आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. नेहरू युवा केंद्रामार्फत जे शिलाई मशीन देण्याचं काम किंवा एक स्वयंरोजगार देण्याचं काम जे नेहरू युवा केंद्रामार्फत होत आहे, परंतु त्यालाही एक नवचेतना देण्याचं काम नवनिर्मिती संस्था देखील करीत आहे. नवनिर्मिती म्हणजे काय की नवीन आपल्यातलं काहीतरी साध्य व्हावं, की नवीन आपल्या मनामध्ये काहीतरी एक स्तूप गुण असतात की ते आपण मनामध्ये लपवून ठेवतो आणि ते खरोखरच शिंदे सर खूप चांगला उपक्रम घेत आहेत. आज इथे जमलेले विचारमंचावर एम एस डब्ल्यू कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापिका मॅडम व तसेच जितूभाऊ शिरसाट, मी ज्यांना प्रथमतःच ओळखत आहे, त्यांची मुलगी की पूनम पूनमताई अतिशय सुंदर असा कार्यक्रमास त्या अगदी आवर्जून उपस्थित राहिल्या. आणि जितूभाऊंनी जे सांगितलं की महिलांसाठी काहीतरी मी देणं लागतो आणि म्हणून मी त्यांना शिलाई मशीन देईन. मी दोन दिवसाच्या पूर्वी कार्यक्रमाला येऊन गेलेली होती, त्यावेळेस मी त्यांचे विचार ऐकले आणि आम्ही देखील खूप प्रभावित झालो. आणि मग निकम साहेबांना वाटलं की शिलाई मशीन तर देत आहोत, पण जी स्त्री शिक्षिका शिकवणार आहे शिलाई मशीन, तर तिला काहीतरी मानधन दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून त्या स्वयंरोजगारासाठी स्वतः निकम साहेब त्या महिलेस मानधन देणार आहेत. स्वयंरोजगार म्हणजे काय की महिलांनी स्वतःच्या पायावर कुठेतरी उभं राहिलं गेलं पाहिजे. इथे जमलेल्या माझ्या माता भगिनी सर्वच शिकल्या आहे असं नाही, काहीतरी थोड्याफार प्रमाणात कोणीतरी शिकलेलं आहे, काहींना शिकावंसं वाटत असेल परंतु परिस्थितीमुळे ते शिकता आलं नाही. परंतु तरी देखील आपल्या मनामध्ये एक सुप्त गुण असतो, आपल्या एक काहीतरी एक प्रेषित दडलेला असतो आणि तो प्रेषित आपल्याला स्वतःला जागा करावा लागतो. तो असा जागा होत नाही आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला देणगी इतकी सुंदर मिळाली आहे बाबासाहेबांच्या विचारांची. जर स्वतःचं अस्तित्व निर्माण जर करायचं असेल तर बाबासाहेबांचे विचार नक्कीच ऐकले पाहिजे की त्यांच्यामुळे स्वाभिमान मनामध्ये जागृत होतो, स्त्रीला एक स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते. बघा, कुठलंही काम छोटं मोठं नसतं. आम्ही महिला धुणं भांडी करतो आणि कुठेतरी मनामध्ये किंतु परंतु असतो, पण मुळीच तो किंतु परंतु ठेवायचा नाही, कारण कुठलंही काम हे छोटं मोठं नाही, हे एक आपण आपले एक कष्ट आहे. आणि ती स्त्री कशासाठी करते? ती स्त्री स्वतःसाठी नाही करत, ती आपल्या संसारासाठीच करते.
प्रत्येकीला वाटत असतं की मी माझ्या संसाराला काहीतरी हातभार लावावा आणि माझी मुलंही चांगल्या शाळेत शिकावं, आणि म्हणून ती स्त्री घराबाहेर पडत असते. परंतु कधी कधी असंही वाटत असतं की माझ्या धुणं भांडे काय याच्यातूनच सगळं काही स्वयंरोजगारातून होणार नाही, म्हणून मी काहीतरी अजून वेगळं केलं पाहिजे. बरेचसे कोर्सेस असं असतात की ती महिला शिकू शकते. आणि शिवणकाम अतिशय चांगला उपक्रम आहे की महिलांनी शिवणकाम शिकलंच पाहिजे, की यातून स्वतः ती बाहेर जाऊन बाकी इतर कार्य काम करून पुन्हा घरी आल्यानंतर ती स्वतःच्या मशीनवर बसून काहीतरी काम मी केलंय आज दिवसभरातून, त्याचा तिला एक आनंद वेगळाच मिळत असतो. म्हणून महिलांना जे स्वयंरोजगार निर्मितीचं एक साधन निर्मित करून दिले आहे, खरोखरच शिंदे सर खूप वाखाणण्याजोगा आहे. मी कालपासून मी त्यांच्यासोबत कार्यक्रमाला आली, पण शिंदे सर फोटोमध्ये लवकर येत नाहीत, त्यांना आवडत नाही फोटोमध्ये यायला. त्यांना असं वाटत असतं की नाव माझं मोठं नाही झालं तरी चालेल, पण मला ओळखलं तरी भरपूर आहे, की मी फोटोतच दिसला पाहिजे असं नाही. काहींचं कर्तृत्व हे कामातून दिसत असतं. म्हणून माझ्या माता भगिनींना एकच सांगणं आहे की जे काही आपण करतो ते आपलं स्वनिर्मित आहे, स्वकष्टाचं आहे. म्हणून याच्या मागे एक आपल्याला एक मोठी देणगी आहे आणि ती देणगी म्हणजे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि महात्मा फुलेंची. त्यांचे विचारही तुम्ही ठेवले, अंगीकारले तर कुठलंच दुःख मला वाटतं की वाट्याला येणार नाही. आज आपलं आपण ह्या ठिकाणी जे आहे इतकं पवित्र ठिकाणी आपण आहोत आणि आपला कार्यक्रम होत आहे. बघा, आज समाज आपल्याकडे कुठल्या नजरेने बघतो हा विचार आपण नाही करायचा. आपण या समाजाला आम्ही काय आहोत हे दाखवून घेतलं पाहिजे. म्हणून महिलांनी स्वच्छतेकडेही लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण आपल्या घरात स्वच्छता करत असतो, पण आपल्या घराच्या बाहेरही स्वच्छता राखली गेली पाहिजे हा विचार खूप क्वचित महिला करत असते. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस आजार पसरायचे, रोगराई यायची, तर त्यावेळेस असं म्हटलं जायचं की काहीतरी आपल्याला देवाचा कोप झाला आहे म्हणून हे आजार आले. मग नंतर हळूहळू प्रगती होत गेली आणि मग महिलांच्या विचारातही बदल होत गेला आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजत गेला आणि मग वाटायला लागलं की स्वच्छता जर आपण पाळली तर रोगराई, आजार हे देखील घरापर्यंत येऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीने घर स्वच्छ ठेवलं पाहिजे. परंतु हे काम फक्त स्त्रीचंच असतं असं नाही, घरातल्या प्रत्येक घटकाचं असतं, पुरुषाचं देखील त्याच बरोबरीने असतं.
आणि म्हणून पुरुषाने तेवढंच महिलेला समजून घेतलं पाहिजे की तिचं म्हणणं काय आहे, तिचं मा-, मागणं काय आहे. आणि ज्यावेळेस आपण घरातून घराच्या बाहेरचीही सफाई करतो त्यावेळेस असा विचार सोडून दिला पाहिजे की त्या सफाई मला बाहेरचं करून काय करायचं, त्याचं कुठं मला मानधन मिळणार आहे. पण तसं नाहीये. जर घरातली स्वच्छता आणि बाहेरची परिसराची स्वच्छता ठेवली तर लोकांचाही बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडचा बदलत असतो की न-, स्वच्छता आपण जर पाळली तर नक्कीच रोगराईचं प्रमाणही कमी होतं, आपल्या मुलांची प्रगती होत असते आणि मुलंही सुदृढ होत असतात. कारण आपण स्वयंपाक बनवत असतो, घरामध्ये घराच्या बाहेरही कामाला जात असतो, म्हणून आपल्याकडे त्या लोकांचाही बघण्याचा दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. म्हणून आपली माता भगिनी जी स्वतःला असं वाटत असतं की मी काहीतरी केलं पाहिजे, फक्त चूल आणि मूल एवढीच न राहता मी काहीतरी माझ्यामध्ये गुण आहेत आणि ते मला करायचं आहे आणि मी करू शकते, हा विश्वास आपण जर ठेवला तर मला वाटतं की कधीच आपण मागे राहणार नाही. आणि प्रत्येक क्षेत्रात स्त्री जशी अग्रेसर आहे तसं आपणही मा-, माझ्या क्षेत्रात मी अग्रेसर राहणार. मी दोन गोष्टी देवाधर्माच्या ऐकण्यापेक्षा, देवा, देवाधर्माच्या वाचण्यापेक्षा जर शाहू फुले आंबेडकरांचे विचार जर आपण अंगीकारले तर नक्कीच आपल्या जीवनाची प्रगती होईल असं मला वाटतं. आणि जे दोन शब्द मला बोलण्याची
नवनिर्मिती संस्थातर्फे त्यांचे देखील मी आभार व्यक्त करते. व आजचा हा कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ज्या गरजू महिला आहेत धुणं भांडी करणाऱ्या, त्या त्यांची आर्थिक परिस्थिती ही असत नाही प्रशिक्षण घेण्यासाठी, म्हणून आजचा हा प्रशिक्षण साठी माननीय नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांनी आपल्या आई अंजनाई यांच्या स्मरणार्थी सिलाई मशीन याचे वाटप केलेले आहे. व हे सिलाई मशीनचे जे प्रशिक्षण असणारे हे फ्रीमध्ये असणारे, म्हणजे विनामूल्य असणारे. आमचा आजचा हा कार्यक्रम जो आहे डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारांवर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलं की शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी महिला या शिक्षणपासून वंचित होत्या, म्हणजे ठराविकच महिला अशा होत्या त्या शिकत होत्या, पण बाकी जे महिला होत्या त्यांना चूल आणि मूल हेच माहिती होतं. पण आजच्या या युगात ज्या महिला आहेत त्या पुरुषाच्या खांद्याला खांदे लावून बरोबरीला चालू शकतात. म्हणून आजचं जे हा प्रोग्राम राबवलेला आहे माननीय जितूभाऊ शिरसाट यांनी ज्या महिला धुणं भांडे करतात व म्हणजे त्यांना रोजगार मिळायला पाहिजे व स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजे, म्हणून त्यांनी आज या सिलाई मशीनचे वाटप केलेले आहे. या सिलाई मशीनचे मशीनचा उपयोग आपल्या इथे ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे भीमनगर, यशवंतनगर, शहीनगर, मोती मोतीनगर तसेच ज्या गरजू महिला असतील त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आजचे मशीन त्यांनी वाटप केलेले आहे. बस, धन्यवाद.
पूनम जितेंद्र पूनम जितेंद्र शिरसाट
जरा जोरात बोला.
पूनम जितेंद्र शिरसाट आज भीमनगर येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे नवनिर्मिती संस्थातर्फे व याचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे ज्या महिला बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून देणं आज आमचा हेतू आहे. म्हणून या वार्डाचे नगरसेवक माननीय जितूभाऊ शिरसाट यांनी त्यांच्यातर्फे सहा सिलाई मशीन हे नवनिर्मिती संस्थे यांना भेट दिलेले आहे. आमचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर चालतो, म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. पूर्वीचा जो काळ होता महिलांना घराच्या बाहेर निघणं हे शक्य नव्हतं, पण आज महिला या पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून चालतात. म्हणून महिला यांना काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्यावा यासाठी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांनी हे सिलाई मशीन वाटप केलेली आहे. या सिलाई मशीनचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांनी स्वतःच्या पायावर पा उभं राहून काहीतरी करून दाखवायचं व स्वतःचा स्वयंरोजगार उभा करायचा. म्हणून आम्ही जे प्रशिक्षण देणार आहोत शिलाई मशीनचे त्याला विनामूल्य आहे, काहीच फी लागणार नाही. हा जो उपक्रम आहे हा प्रभागातील ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी यशवंतनगर, भीमनगर, राजीव गांधी नगर तसेच शनीनगर, मोगलाई ज्या महिला धुणं भांड्याला जातात त्यांना जो दुपारचा टाईम असतो तो टाईमात आपण ॲडजस्ट करून ते प्रशिक्षण देणार आहोत.
त्याचप्रमाणे आपल्या प्रभागातील नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या सहयोगाने आज त्यांच्या वडिलांच्या आणि मातोश्रीच्या मातोश्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ धुणं भांडी करणाऱ्या महिला किंवा असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी आज आपण एक शिवण क्लासचा वर्ग आयोजित करत आहोत की जेणेकरून त्यांच्या माध्यमातून संस्थेला हे सहा शिलाई मशीन त्यांनी भेट दिलेले आहेत आणि त्या भेटीचा उद्घाटन सोहळा आज आपण करत आहोत. आणि या भेटीच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये आणखी भर टाकण्याचं काम नेहरू युवा केंद्राचे माननीय निकम साहेब यांनी केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून ह्या ट्रेनिंग देण्यासाठी, ह्या शिवण वर्ग चालवण्यासाठी सहा वर सहा महिने ते आपल्याला टीचर देणार आहे, टीचरची पगार देणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातील जे काही महिला आहेत त्या महिलांच्या उत्कर्षासाठी, त्यांचा आर्थिक स्तर उंच येण्यासाठी आपण शिवण क्लासच्या माध्यमातून आपण त्यांना ही ट्रेनिंग देणार आहोत. आणि म्हणून आज नवनिर्मिती संस्थेच्या वतीनं नवनिर्मिती रोजगार निर्मिती रोजगार प्रशिक्षण केंद्राचं आपण उद्घाटन करत आहोत. त्याचप्रमाणे बुधा सर, बुधा मॅडमांच्या वतीनं आज आपण अभिव्यक्ती वर्गाचं उद्घाटन करत आहोत. तत्पूर्वी मी आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे.
नेहरू युवा केंद्र धुळे व नवनिर नवनिर्मिती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी टेलरिंग क्लासचे उद्घाटन झालं आहे असं पूनमताईंच्या वतीने मी जाहीर करतो. कारण उद्घाटन झालं असं उद्घाटकाने जाहीर करायचं असतं, पण आमची पूनमताई थोडीशी नवीन आहे पण चांगलं बोलायला लागलेली आहे. जितू भाऊ, तुमची सुट्टी झालेली आहे आजपासून लक्षात ठेवा.
अतिशय चांगलं, अतिशय मार्मिक असं त्यांनी विचार या ठिकाणी व्यक्त केले. ही येणाऱ्या कदाचित चांगल्या काळाची ही नांदी असेल. मित्रांनो, नेहरू केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी जो टेलरिंग क्लास सुरू होत आहे, हा टेलरिंग क्लास सहा महिन्याचा जरी असला तर त्याचा उद्देश जो आहे की आपण सर्व ज्या महिला आहेत दिवसभर काम करत असतात, सकाळी संध्याकाळी काम करत असतात, जो काही दुपारचा वेळ आहे, जो तुमच्या खरं म्हणजे विश्रांतीचा वेळ आहे, त्या विश्रांतीच्या वेळेमध्ये आपण टेलरिंगचं प्रशिक्षण घेणार आहात. तर त्याचा उद्देश जरी बरोबर बघता रोजगार निर्मिती जरी असला तर तो तेवढाच नव्हे तर आपण एकमेकांशी या ठिकाणी बोललं पाहिजे, आपली एकमेकांची जी काही सुखदुःख असतील त्यांचं या ठिकाणी शेअरिंग झालं पाहिजे आणि काही अडचणी जर असतील कोणाच्या घरामध्ये तर आपल्याला काही मदत करता येईल का हे सर्वांनी मिळून, जसं या ठिकाणी सरांनी आता बचत गट सुरू केलेला आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला सामूहिक काही प्रयत्न करता येतील का, या सर्व गोष्टींचं विचारमंथन या टेलरिंग क्लासच्या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. अतिशय चांगला असा उपक्रम जितूभाऊ यांच्या मदतीने सुरू झालेला आहे. नेहरू युवा केंद्र आपल्यासोबत नेहमीच असेल आणि एवढंच नाही तर मला असं लक्षात येतं की या ठिकाणी किशोरवयीन मुली देखील भरपूर आहे. तर सर, आपण किशोरवयीन मुलींसाठी किंवा किशोरवयीन मुला मुलींसाठी जर आपण या ठिकाणी प्रशिक्षण घेणार असाल तर नेहरू युवा केंद्र त्यासाठी देखील आपल्याला मदत करेल. जे काही प्रशिक्षण आहे आपण जर लगेच सुरू करणार असाल तर ते देखील आपल्याला नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी चाळीस ते पन्नास मुला मुलींसाठी आपण प्रशिक्षण घेऊया आणि भविष्यात देखील अनेक उपक्रम आपण या ठिकाणी सुरू करूया असे मी या ठिकाणी छोटीशी आशा व्यक्त करतो. जय हिंद.
की मी बोलणं खूप गरजेचं आहे. त्यापैकी पहिली गोष्ट की बुधा आणि बुधाच्या फॅमिलीने आपल्या नवनिर्मिती संस्थेच्या मुलींच्यासाठी जे काही पुस्तकं देण्याचा जो काही कार्यक्रम केला त्यांच्या मिसेसच्या वाढदिवसानिमित्त, मला वाटतंय हे पुस्तकं पुन्हा पुन्हा हे सांगण्यात येतं की पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे आणि ते मुली किंवा युवतीसाठी आहे. पण मी एक स्टेप पुढे जाऊन सांगणार आहे की हे महिलांच्यासाठी पुस्तकं वाचली तरी चालतील. ज्या ज्यावेळी तुम्ही नवनिर्मितीच्या ऑफिसमध्ये याल आणि ज्यावेळी तुम्हाला वाटेल की मीटिंग सुरू व्हायला आणखी दहा मिनटं वेळ आहे, पंधरा मिनटं वेळ आहे, शिंदे सरांना यायला थोडासा वेळ लागणार आहे, अशा वेळी तिथलं लायब्ररीतलं पुस्तक घेऊन तुम्हीही वाचलं तरीसुद्धा तुमच्या विचारामध्ये, तुमच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार होईल. कारण असं बऱ्याच ठिकाणी सिद्ध होतंय की जी लोकं वाचतात तीच आयुष्यभर वाचतात आणि जी वाचत नाहीत ते कुठेतरी प्रवाहामध्ये विसरून जातात. त्यामुळे पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा होता. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट मला सांगायची होती ती ही की या विभागाचे माननीय नगरसेवक आणि ज्यांनी आपल्या नवनिर्मिती संस्थेच्या तर्फे सहा शिलाई मशीन देण्याचा जो विचार मनामध्ये आणला.
आणि शिंदे सर जेव्हा निकम सरांना भेटले तर कदाचित मला वाटतं त्या दिवशी ते खूप आनंदात होते निकम सरांना भेटल्यानंतर, आणि मला घरी येऊन म्हणाले की मला परत एक अशी व्यक्ती या धुळे शहरात सापडली की ज्यातनं मला एक मोटिवेशन मिळतंय की या व्यक्तीमुळे मला खूप पुढे जाण्यासाठी मोटिवेशन जरी मिळालं शब्दाने तरी खूप मोठं आहे. तर ज्या प्रकारे आम्ही अडसुळे सरांना आपलं आदर्शस्थानी बघत होतो, अगदी त्याच प्रकारे आम्हाला एक गेल्या दोन चार दिवसात निकम सरांसारखं एक व्यक्तिमत्व धुळे शहरात सापडलंय, जे आम्हाला पुढे नेण्यासाठी एक पुढे एक आशीर्वाद स्वरूपात जरी आम्हाला मिळालं तरी आम्ही आमचं भाग्य समजू. आणि आहेर सरांसारखे काही व्यक्ती आहेतच आमच्या साथीने, जे आम्हाला सहयोग करतात, मदत करत असतात. आणि ते आहेर सर नेहमी मला म्हणतात, वाहने मॅडम काळजी करू नका, शिंदे सर एक दिवस तुम्हाला खूप, मी नेहमी शिंदे आहेर सरांशी चर्चा करताना म्हणते, आहेर सर पूर्ण वेळ शिंदे सरांनी त्या संस्थेला वाहून घेतलाय, काही कुटुंबाला वेळ देत नाही, माझा तर वाढदिवस पण विसरून जातात. आणि कधी कधी मग मी आहेर सरांजवळ थोडासा राग व्यक्त करते शिंदे सरांविषयी, तर आहेर सर म्हणतात, मॅडम काळजी करू नका, एक दिवस शिंदे सर तुम्हाला खूप असा हे वाटेल, तुम्हाला त्यांचा अभिमान वाटेल. आणि आज खरंच मला जरा अभिमान वाटतोय शिंदे सरांचा, कारण आम्ही दोघंही बऱ्याच वेळा नवनिर्मितीविषयी चर्चा करत असतो, पण कुठेतरी कधीतरी मध्ये मध्ये आमचं प्रोत्साहन कमी होत असतं, जास्त होत असतं आणि पुढे कसं न्यावं हे समजत नव्हतं. पण खरंच समाजकार्य विद्यार्थी, जे समाजकार्य कॉलेजचे विद्यार्थी आम्हाला फील्डवर्कला लाभले आणि तिथून खरं आम्हाला एक नवीन साथ मिळाली, काम करण्यासाठी शिंदे सरांना मॅनपॉवर मिळाली आणि एक जोश मिळाला. त्याचबरोबर आमचा निलेश हा माझा भाऊ म्हणा किंवा माझा एक विद्यार्थी म्हणा, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप साथ दिलेली आहे. तो सरांच्या बरोबरीने जोडीने नेहमी कामाला मदत करत असतो. आणि आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडून आला, जितूभाऊ शिरसाट सारखे व्यक्तिमत्व जर या धुळे शहरात असतील, जे आपल्याला मदत करत असतील, असे नगरसेवक जर आपल्याला मिळाले तर खरंच आम्ही या संस्थेला खरंच पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू, असं मी जितूभाऊंना आश्वासन या ठिकाणी देऊ इच्छिते. आणि जे आमच्या सगळ्या पाठीचा कणा जे आहेत त्या आमच्या खरं या महिला आहेत. एका शिंदे सरांनी जर या म्हटलं की त्या येतातच, सगळे काम बाजूला ठेवतील, कदाचित सुट्टी पण काढतील, पण शिंदे सरांनी बोलवलं की त्या येतात. म्हणजे शिंदे सरांचं खरं हात, खरं पाठबळ या महिला आहेत. संबोधी नगरपासून त्या येतात, काही भीमनगरवरून आल्या, काही यशवंतनगरवरून आल्या. या सगळ्या महिलांकडे बघून आम्हाला एक ऊर्जा मिळत असते. आणि आज आमची जी सुरुवात या सिलाई मशीननी झालेली आहे, ह्या पहिली पायरी आहे आपली विकासाची. आपणाला खूप काही करायचं आहे आणि देणाऱ्यांचे असे हात आपल्याला जर मिळाले, आशीर्वाद जर मिळाले तर नक्कीच आम्ही सगळे, आपण सगळे पुढे जाऊ असं मला या ठिकाणी वाटतं. आणि तुम्हा सगळ्यांनी या सिलाई मशीनचा आज जो काही उत्साहाने सुरुवात झाली आहे तर काहीतरी शिकून निघा आणि तुमच्या स्वतःच्या सक्षमीकरणासाठी या मशीन्स काहीतरी तुम्हाला कामात येतील. अशा सगळ्यासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा, शिंदे सरांना शुभेच्छा, नवनिर्मिती संस्थेला शुभेच्छा. धन्यवाद.